का नमस्कार.
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते. काय नाव तुमचं?
माझं नाव आनंदा बाबुराव पवार.
अच्छा, राहणार कुठे?
राहणार इथे लाईन बाजार, कसबा कसबा.
बावडा, कोल्हापूर.
हां.
बरं बरं. तुमचं वय किती आहे?
वय 81 आहे माझं आता चालू.
81 वय आहे. बरं, आमच्या संस्थेकडून कोणता प्रोडक्ट घेतला होता तुम्ही?
Antox T आणि Antox D.
हां, D म्हणजे हा हा प्रोडक्ट घेतला होता आणि एक टी पण घेतला होता आपला तुम्ही चहा.
हां हा, प्रोडक्ट घेतला. हो.
ओके, किती वर्ष वापरला?
आत्ता मी 2 महिने वापरतो आहे.
नुसतं 2च महिने वापरला आहे?
2 महिने.
बरं बरं बरं. 2 महिन्यामध्ये तुमची शुगर आमचा प्रोडक्ट घेण्यापूर्वी किती होती?
माझी बघा 5 नोव्हेंबरला जेवणानंतरची 398 होती आणि जेवणाच्या अगोदरची 242 होती.
हां, बरं बरं. आणि आपला प्रोडक्ट चालू केला, गोळ्या चालूच होत्या तुमच्या?
सुरू केल्यानंतर बरोबर 6 डिसेंबरला मी चेक केलं, त्यावेळी ती शुगर जेवणानंतरची 204 झाली आणि जेवणाच्या अगोदरची 176 झाली.
हां हां, बरं. हां, बराच फरक पडला.
हां, आता दुसरा माझा हे संपलेला आहे अँटॉक्स तुमची टी आणि डी.
बरं. हां,
आता या 6 तारखेला मी ते परत रिपीट घ्या.
रिपीट घेताय तुम्ही. बरं बरं. त्रास वगैरे काय शुगरमुळे होत होते का तुम्हाला?
शुगरमुळे म्हणजे अस्वस्थ वाटायचं थोडंसं, म्हणजे असं नर्वसनेस होता, पण आता एकदम फ्रेश झालो मी.
बरं. नर्वस वाटायचं. बरोबर आहे. ओके. गोळ्या तुम्हाला त्यावेळेला काय चालू होत्या?
होते की एक मेटॉफॉर्मिन ग्लुकोजच्या ग्लुकोटॉन म्हणून आहे, त्या सकाळी 500 mg आणि संध्याकाळी 500 mg.
बरं बरं. आता सध्या चालू आहेत का बंद केलं आहे?
आता अजून चालू केलेलं आहे, अजून ठेवले चालू आता, पण ती हो ती बंद करणार.
चालू ठेवायच्या. हां, डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करा. आता तुम्ही HbA1c report काढा, फास्टिंग PP report काढा आणि डॉक्टरांना दाखवा आणि त्यांच्या सल्ल्याने कमी किंवा बंद करा.
बरं बरं.
ओके. मग सध्या तुम्ही आमच्या संस्थेच्या प्रोडक्टवरती खुश आहात?
खुश नाही आता ते प्रोडक्ट म्हणजे आमचा परमेश्वरच झाला आहे तसं.
हां, बरं बरं बरं. आणि तुम्ही तुमच्या जावयांना पण दिला काय?
दिला दिला माझ्या जावाय दिला, जावाय दिला.
त्यांना पण शुगर आहे. किती दिवस झालं वापरतायत ते आता?
आता एक 15 दिवस झालं त्यांना दिले.
त्यांना काय फरक पडला आहे का?
त्यांना पडलं सांगितले की फ्रेश वाटत, ती वसुलीचं काम करतात त्या बँकांचं, वसूल अधिकारी आहेत, तर त्यांना त्यांनासुद्धा फ्रेश वाटायला लागलं.
हां, बरं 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 बरं. फ्रेश वाटायला लागलं त्यांनाही. Very good. त्यांनाही सांगा की कंटिन्यू करा, तो 3 महिने मिनिमम घेणं गरजेचं आहे. आणि पथ्य चार्ट त्याच्यामध्ये एक डाएट चार्ट दिलेला असतो, तोही प्रत्येकाला वाचायला सांगा आणि फॉलो करायला सांगा. Okay, thank you.
Thank you.
धन्यवाद.